सतरा मेला संत चोखामेळांची पुण्यतिथी आहे, तर त्यांचं स्मरण करण्याचा हा एक प्रयत्न. संत चोखामेळा हे मंगळवेढा गावामध्ये राहायचे. त्यांच्या पत्नीचं नाव होतं सोयराबाई आणि त्यांच्या मुलाचं नाव होतं कर्ममेळा. या तिघांनीही अभंगांची रचना केलेली आहे. संत चोखामेळांची अशी एक गोष्ट सांगितली जाते की एकदा ते त्यांच्या झोपडीच्या बाहेर जे लिंबाचं झाड आहे त्याच्याखाली जेवायला बसलेले होते आणि सोयराबाई त्यांना वाढत होत्या. तिथं प्रत्यक्ष पांडुरंग आले आणि ते म्हणाले, मलाही जेवण वाढ, मलाही ते जेवायचं आहे. सोयराबाई त्यांना वाढायला लागल्या. त्यावेळेला दह्याचं मडकं सोयराबाईंच्या हातनं पडलं आणि त्यातलं थोडं दही पांडुरंगाच्या पितांबरावर पडलं. त्या लिंबाच्या झाडावर एक कावळा बसला होता आणि तो सारखा काव काव करत होता. म्हणून त्याला चोखोबा महाराज म्हणाले, अरे इथं पांडुरंग जेवायला बसलेत, तर कावळ्या तू दुसऱ्या फांदीवर जाऊन बैस. हे सगळं घडत असताना तिथून एक पुजारी निघाले होते. त्यांनी हे सर्व पाहिलं. त्यांना पांडुरंग दिसत नव्हते, त्यामुळे त्यांना वाटलं की चोखोबाने आपल्यालाच कावळा म्हटलं, म्हणून ते रागारागाने चोखोबांच्या इथं गेले आणि त्यांच्या गालावर एक थप्पड मारली. आणि मग ते पुजारी चंद्रभागेत गेले, तिथं स्नान केलं आणि तिथून ते विठ्ठल मंदिरामध्ये गेले. तिथं जाऊन पाहतात तर काय, विठ्ठलाच्या मूर्तीच्या पितांबरावर दही सांडलेलं होतं आणि विठ्ठलाचा गाल सुजला होता आणि विठ्ठलाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. हे पाहिल्यावर त्या पुजाऱ्यांना खूप पश्चाताप झाला आणि त्यांनी चोखोबांच्या इथं जाऊन त्यांची क्षमा मागितली. नामदेव महाराजांची प्रवचनं चोखोबा महाराज खूप आवडीनं ऐकायचे. नामदेव महाराज हे चोखोबांचे गुरु. नामदेव महाराजांबद्दल चोखोबांना खूप आदर होता. नामदेव महाराजांमुळंच त्यांना विठ्ठल भेटीचा मार्ग कळला होता. त्यांना सद्गुरू आणि परमेश्वर एकच वाटायचे. त्यावेळेला ते म्हणतात, पाहता पाहणे लयाला गेले, ते पाहणे नामया आले. अवघे डोळा जे ग्रासले, तेची नामया फावले. जया नाही रूप नाव, गाव ना ठाव नामया ते. चोखा म्हणे नामदेवा, बरवे चोज दाविले जीवा. चोखामेळ्यांच्या जीवनामध्ये दुःख, कष्ट, छळ हे हेच हेच सगळं होतं. त्यांचं जीवन पूर्ण दुःखाने आणि छळाने भरलेलं होतं आणि त्यांच्या जीवनात खूप कष्ट त्यांना करायला लागले.
पण एवढं जरी असलं तरी त्यांचं अखंड विठ्ठल नामस्मरण चालूच असायचं. त्यांनी विठ्ठल नाम घेणं कधीच सोडलं नाही आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांनाही त्यांनी तेच सांगितलं. विठ्ठल नामाचं महत्त्व सांगताना ते म्हणतात, आनंदे वाजवावी टाळी, विठ्ठल म्हण वेळोवेळी, अवघा मंगळची दिन, विठ्ठल विठ्ठल निजधाम, अवघ्या धर्माचे हे सार, विठ्ठल नामाचा उच्चार, आता दुजे नेणे काही, चोखा म्हणे विठ्ठल गाई.